नमस्कार, आज आपण आहे ना चा पुढच्या बटनचा झबला शिकणार आहोत लहान बाळासाठी. तर त्याच्यासाठी तुम्हाला असा एक कपडा घ्यायचा आहे. आता उंची तुमच्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. तर आता उंची इथं आपली साडे ती तेरा आहे इंच. तर साडे तेरा इंच पाहिजे असेल तर तुम्ही साडे तेरा इंच ठेवा, किंवा अजून तुम्हाला मोठी उंची पाहिजे असेल तर तुम्ही जास्त उंची पण ठेवू शकता. ठीक आहे. तर आता तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे, साडेचार शोल्डर घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढचा आणि मागचा दोन्ही गळे एकसाथ आपण कट करणार आहोत. तर हा तुमचा आहे तो चारचा गळा घेतलेला आहे, तो आहे पुढचा गळा आणि त्याच्यानंतर आपण दोनचा पण घेणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर शोल्डर जेवढा घेतला ना तेवढाच तुम्हाला आर्म होल पण घ्यायचा आहे, म्हणजे मुंडा घेर घ्यायचा आहे. आता जेवढी छाती जेवढा आपल्याला कपडा भरतोय तेवढा आपण छातीचं माप घेतलेलं आहे. म्हणजे चौतीस असेल, आठ असेल, आठ आठ चोक चौथा भाग, आठ चोक बत्तीस, तर बत्तीस आहे. त्याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन वाढवलेले आहे एक इंच. तर हा आपल्याला झालेला आहे किती पूर्ण टोटल आठ साडेआठ आठ चोक बत्तीस आणि एक नऊचा झालेला आहे माप आपला. जेवढा इथे घेतला ना तेवढाच इकडे पण घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशी सरळ रेषा देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर इथे दीडचा एक तुम्हाला मार्किंग करायचा आहे, मागचा एकचा. आता हा लहान बाळाचा झबला असल्यामुळे तुम्ही डायरेक्ट एक इंचाचाच तुम्ही एक सव्वा एक इंचाचा तुम्ही गळा मुंडाघेर तुम्ही घेऊ शकता, त्याला गोलाई शेप देऊ शकता. आता हा आहे तुमचा मागचा गळा, पुढचा गळा मोठा आणि हा छोटा आहे तो मागचा गळा आहे, त्याला सुद्धा तुम्ही एक इंचाचाच शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे, पूर्ण उंची, शोल्डर, जेवढा शोल्डर आहे नऊ शोल्डर होता त्याचा अर्धा घेतला, तो शोल्डरचा अर्धा साडेचार आला. त्याच्यानंतर तुम्हाला गळा रुंदी घ्यायची आहे दोन, नंतर आहे तुमचा पुढचा गळा आणि नंतर आहे मागचा गळा. आता ह्याच्यावरून तुम्हाला मागचा पुढचा दोन्ही भाग तुम्हाला भेटणार आहेत, म्हणजे तुम्ही कट करणार आहात. तर आता आपण बघूया ह्याची कटिंग कशी केली ती. आता आपण कटिंगला घेऊया हा कपडा. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मागचा पुढचा दोन्ही भाग निघणार आहे. आता हा बघा, हा पहिला आपल्याला सगळ्यात छोटा गळा कट करायचा आहे. हा तुमचा छोटा गळा झाला, पहिल्यांदा मागचा गळा कट करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो आहे तुमचा शोल्डर, शोल्डर तुम्ही पहिल्यांदा कट करून घेणार आहात.
ठीक आहे, शोल्डर कट झाल्यानंतर एक बाजू जी आहे तुमची ही वाली, ही आहे बॅक साईड म्हणजे मागची साईड. ठीक आहे, हा बाजूला ठेवायचा आणि हा तुम्हाला फ्रंटवरती आपल्याला पहिलंच मार्किंग केलेलं होतं ना आपण, मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पुढचा गळा आपण थोडासा वाढवून घेणार आहोत. आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, एक इंचाचा पुढचा, तर हा गळ्याची बाजू आणि हा मुंडे घेरची बाजू आहे, तर गळ्याच्या बाजूला काय करायचं आहे तुम्हाला असा एक इंचाचा वरती शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला असं काय करायचं आहे, गोलाई शेप द्यायची. असं गोलाई शेप दिल्यानंतर आपल्याला हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे आहेत. हा इथे तुम्हाला बटन लावायचं आहे.
हे बरोबर घेतले ना माप वगैरे?
हे अशा प्रकारे आपण आज पुढच्या बटनचं झबलं.